ओम दुर्गाय नमः. अध्याय चौथा. इंद्रादी देवांकडून देवीची स्तुती. ओम चंडिकाय नमः. श्री गणेशाय नमः. ओम मेधा म्हणाले सुरताला, हे राजा, ज्या वेळेला दुष्ट बलाढ्य महिषासुराला रणी मारिले देवीने आणि त्याच्या समवेत दैत्यसेनेत रगडीत देवशत्रूंचा अत्यंत केला निष्पात भयावह, त्या समयी अमरगण झाले आत्यंतिक प्रसन्न. इंद्रादिकांनी नतशीर्ष होऊन केले वंदन तिज लागी. त्या सवे मधुर वचने बोलून करू लागले तिचे स्तवन. तधी तयांची शरीरे पावन होती रोमांचित झाली. ते वदले सर्व देव शक्तिमेळा जिच्या स्वरूपी एकवटला, जिने निजबले या विश्वाला आहे व्यापिले सर्वार्थे, जी अमरांते महर्षिते पूजनीय त्या अंबिकेते आम्ही भक्तीने वंदितो येते. ती करो आमचे कल्याण. जिचा प्रभाव आणि सामर्थ्य अतुलनीय वर्णतातीत, हरिहर विधीही निष्प्रभतेत नच बोलती काहीही, ती चंडिका महाभगवती विश्वपालन करण्यासाठी भय अशुभ नाशाप्रती धरो बुद्धी तैसीच. हे देवी, तू लक्ष्मीरूपात राहसी पुण्यवंता समेत आणि पाप्यांच्या सदनात अलक्ष्मीरूपे वर्ततसी. तू शुद्ध जनांकडे बुद्धिरूपाने, सज्जनांकडे श्रद्धारूपाने, कुलवंतांकडे लज्जारूपाने करीसी वास निरंतर. हे देवी, तू समरांगणात देवासुरांच्या देखत जो केलास दैत्य निष्पात तो विलक्षण खरोखर. त्या तुझ्या अचिंत्य रूपाते, तुझ्या उदंड पराक्रमाते, तुझ्या अद्भुत चरित्राते कोणी कैसे वर्णावे. म्हणून आम्ही सर्वजण करीतो आदरे तुझसी वंदन. तू विश्वाचे करावे पालन हीच विनंती तुझ लागी. तू जगताचे आदि निमित्त त्रिगुणयुक्त गुणदोषरहित तुझा पार नाही लागत. हरिहरादी देवांना तू सर्वांना आधारभूत, तुझ्याच अंशे व्यक्त जगत. तू आद्य अविकृत परमश्रेष्ठ मूळ प्रकृती विश्वाची. हे देवी, सकल यज्ञात जिच्या नामोच्चारे समस्त देवता तृप्त होतात अससी तीच सोहा तू. पितृगणांच्या संतोषाला तूच कारण अससी प्रेमळ, म्हणून सर्व लोक तुझला सोधा असे म्हणतात. तू मोक्षप्राप्तीचे साधन, तू अचित्य महाव्रता पावन, तू ब्रह्मविद्या महान परमगती जीवांची. याच कारणे इंद्रिय दमन करुणी मुमुक्ष मुनिजन साधिती अखंड तुझेच ध्यान दोषरहित होऊन. तू शब्द ब्रह्म प्रख्यात, तू ऋग्वेद यजुर्वेदा समेत प्रणवासह मधुर पदपाठयुक्त सामवेदाचा आधार. तू वेदत्रयी महामूर्ती षड ऐश्वर्ययुक्त भगवती, कृषिरूपे विश्वपालन करती, पीडाहारिणी सकलांची, जिच्यामुळे शास्त्रे उमगती ती तूच मेधाशक्ती, जिच्या कृपे जनप्रपंच तरती ती तूच नौकारूप सदा कैटभारी विष्णुहृदयी. तू लक्ष्मी रूपे प्रत्ययी शिव अर्धांगिनी गौरीही तूच अससी जननीय. तुझे निर्मळ सुहास्य वदन जणू शशिबिंब प्रकाशमान, कनकासम कांतिमान मनोहरी सर्वार्थे. तरीही त्याकडे पाहून महिषासुर तो क्रोधायमान करीत होता प्रहार दारुण. हेच मोठे आश्चर्य. तेच तुझे मुख संतप्त झाले बालचंद्रासम आरक्त, वक्र भुवयांनी विकट विक्राळ दिसू लागले. ते पाहुनी त्यांचे प्राण गेले नाहीत हे नवल त्याहून, कारण तुझे काळरूप पाहून कोण जीवित राहील. हे देवी, तू संतुष्ट असता विश्व उत्कर्ष होय सर्वता. ती तूच संतप्त होता वारिसी दैत्यकुळाते. याचे नुकतेच प्रत्यंतर आले आम्हास खरोखर. तुझ्या क्रोधेचे महिषासूर नुरला जगतामाजिया, त्याच्या समेत विराट सेना तीही गेली यमसदना. ज्यांनी त्रासली त्रिभुवना मेले सर्व ते रणांगणी. म्हणून विनंती तुझप्रती हो प्रसन्न आम्हावरती, कारण तुझ्या कृपेची प्राप्ती होते अभिवृद्धीची. हे देवी, तू ज्यांच्यावर नित्य संतुष्ट ते नर पावती मान्यता निरंतर. निज प्रांतात देशात त्यांचे धन यश कीर्ती, धर्माचरणी अखंड दृष्टी, धन्य भार्या पुत्रादी संतती, सुख लाभते भृत्यांते. हे देवी, तव कृपेचे जाण मनुष्य तो पुण्यवान, धर्मविहित सत्कर्माचरण करीतो आदरे श्रद्धेने, आणि तत्वप्रसादे सौख्य भोगून स्वर्गलोकी करीतो गमन. कारण तिन्ही लोकी महान तूच श्रेष्ठ फलदाती. हे दुर्गे, तुझसी समरता हरिसी जीवांची भयचिंता, स्वस्थ चित्ते तव चिंतनी रमता, देशी शुभप्रद मती ती जी दारिद्र्य दुःखाचे हरण करीते सकला कृपा पूर्ण. नित्य दयार्द जियेचे मन तीच तू एकटी जगदंबा. देवी दैत्य दुष्टमती नरक हीच त्यांची गती, त्यांच्या वदाने विश्वाप्रती सुख शांती लाभते. तथापि अनंत पापे करुणीही तुझ्या मनात त्यांच्याविषयी सद्भावनाच वसते पाही. देसी सद्गती तयांते कारण केवळ दृष्टी टाकून भस्म करण्याचे सामर्थ्य असून तू शस्त्रांनी प्रहार करून प्राण घेतले तयांचे. त्यामागे अनुकंपापूर्ण हाच उद्देश होता जाण. तुझ्या हातून मरण येऊन जावे त्यांनी स्वर्गासी. देवी तुझ्या खडगदीप्तीने आणि शूलग्रांच तेजाने दैत्यनयन दिपून जा तयांते. नाही आले अंधत्व कारण रणी ते वैरी समस्त. तव शशी सम कांतियुक्त मनोहर मुखच होते पाहत आल्हादक जे सर्वाथे. हे देवी, तू महाशीलवती, हरिसी दुष्टांची पापप्रवृत्ती. तुझे स्वरूप लीला कृती अचिंत्य आणि अनुपम. तुझे सामर्थ्य एवढे श्रेष्ठ की ज्यांनी अमरांते केले अंकित, त्या दैत्यांते करुणी परास्त दिली सद्गती तयांते. अशा प्रकारे शत्रुवरही दया करीते जी लवलाही, जिच्या प्रतापा तुलना नाही, ती तूच एकटी जगदंबे. देवी एक ते रूप भयंकर धरुणी अधमा लाविसी घोर आणि धरुणी रूप मनोहर देसी आनंद भक्तांते. रणांगणात वैऱ्यांसाठी धरिसी निष्ठुरता मोठी आणि हृदयी भक्तांसाठी धरिसी कृपा अनुकंपा. या विरोधी भावमूर्ती त्रिभुवनी तुझ्याच ठाई दिसती, नाही अन्यत्र याची प्रचिती. एकमेव तू सर्वार्थे. हे देवी, शत्रुते मारुनी त्या उन्मत्त दैत्यांकडून आम्हास जे भय दारुण निवारिलेसे निजकृपे आणि त्यांनाही स्वर्गी धाडून त्रैलोक्याचे केले संरक्षण. अशी भगवती तू महान, साधिले समस्त कल्याण. या विश्वात खरोखर तूच सर्वार्थे आहेस थोर, म्हणून तुझला नमस्कार करीतो अत्यादराने. आता ऐकावे एक म्हणणे, तू शूलाने खडगाने आणि घंटानादाने रक्षावे गा आम्हा ते. धनुष्य टणत्कार करून आणि त्रिशूला ते फिरवून पूर्व पश्चिम दक्षिणेकडून उत्तरेकडून रक्षावे. संचरती जी त्रयभुवनी त्या तव सौम्य रौद्ररूपांनी भूलोकासह आम्हा लागुनी निज कृपेने रक्षावे. अंबिके तव कोमल हाती खडगशूलादी अस्त्रे शोभती, त्या योगे तू आम्हा प्रती सर्व बाजूंनी रक्षावे. ऋषी वदला राजा लागुनी. अशा प्रकारे अमरगणांनी भावपूर्ण स्तवन करुनी तोषविले दुर्गा देवी ते. तदनंतर सुगंधी गंधलेपांनी नंदनवनातील फुले अर्पुनी दिव्य धूपादी उपचारांनी केले पूजन सद्भावे. तेने भगवती प्रसन्न वदन भक्ती विनम्र देवा ते पाहून वदली मागून घ्या वरदान. अपेक्षित जे तुम्हासी. तदी देव काय म्हणाले, तू महिषासुरा मारिले हे मोठेच कार्य केले, अन्य काय मागावे? तथापि आम्हा द्यावा वर, हाच मानसी असेल विचार, तरी हेच मागणे खरोखर नित्य रक्षावे सर्वार्थे. जेव्हा जेव्हा आर्त होऊनी आम्ही करू तुझे स्मरण, तेव्हा तेव्हा तोरे येऊन निवारी घोर आपदा. आणि जो मनुष्यभाव धरुणी आम्ही केलेल्या या स्तवनांनी तुझ तोषविल भवानी व्हावे सर्वदायिनी त्या. त्याचे वैभव धनसंपत्ता करी वृद्धिंगत सदा, त्याचे दारापुत्र सर्वदा ठेवावे तो सुखरूप. अंबिके तू आमच्यावर नित्य प्रसन्न रहा खरोखर, कृपा दृष्टीने निरंतर अभिवृद्धी करावी. ऋषी वदला राजा लागुनी अशा प्रकारे सर्व देवांनी जलकल्याण व्हावे म्हणून केले प्रसन्न देवी ते. तदी तथास्तु ऐसे बोलून भद्रकाली ती महान मुख्य स्मितहास्य करून अंतर्ध्यान पावली. राजा, ऐसी त्रैलोक्य कल्याणी ती देवी परमहितकारिणी पूर्वी देवांच्या शरीरातून कैसी झाली उत्पन्न त्याविषयीची कथा सांप्रत केली निवेदन तुझ प्रत. कालांतरे दैत्य दुष्ट झाले पुनश्च अनिवार, शुंभ निशुंभ त्यांचे अधिपती त्यांनी त्रासले विश्वाप्रती. तदी तयांच्या वधासाठी झाली उद्युक्त अंबिका. देव मनुष्यांचे रक्षण आणि कराया विश्वसंवर्धन ती देवी गौरी देहातून झाली प्रकट अविलंब. ते उत्तम चरित्र आख्यान विस्ताराने करीतो कथन, पुण्यवर्धक ते लक्ष देऊन करी श्रवण सद्भावे. रीम ओम. याप्रमाणे श्री मार्कंडेय पुराणांतर्गत सावर्णिक मन्वंतरातील देवी महात्म्यांमधील शक्रादिकृत स्तुती नावाचा चौथा अध्याय पूर्ण झाला.